लाईव्ह आलेलो आहे आणि लाईव्ह याचं कारण आहे की आपल्याला लवकरच आपली नवीन बॅच एक चालू करायची आहे आणि या नवीन बॅचसाठी जो काही सिलेबस असणार आहे त्या सिलेबसमध्ये मी काही चेंजेस करत आहे आणि हे चेंजेस काय असतील तर ते चेंजेस तुम्हाला सांगण्यासाठी या ठिकाणी आपण आज लाईव्ह आलेलो आहोत मित्रो. ओके, एक मिनिट. येस, तर ते चेंजेस काय असणार आहेत ते चेंजेस तुम्हाला सांगण्यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहोत. तर बघूया नेमकं जी आपण आजपासून म्हणजे दिवाळीमध्ये जी बॅच चालू करणार आहोत तर ती बॅच, त्या बॅचेसमध्ये नेमका आपला सिलेबस काय असणार आहे आणि दिवाळीला 22 ऑक्टोबर पासून आपण जी बॅच चालू करणार आहोत त्या बॅचमध्ये आपण काय शिकवणार आहोत तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे सगळं सुरू करण्याच्या अगोदर मला सगळ्यांना एक विनंती करायची आहे की कृपया जास्तीत जास्त हा जो आपला हा जो लाईव्ह आहे हा लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सगळ्यांना सांगा की हा आपला लाईव्ह आहे आणि सगळ्यांना जॉईन करायला सांगा. ठीक आहे, तर बघूया आपण की नेमकं आपण आता जे या बॅचेस जे चालू करणार आहेत दिवाळीपासून तर त्या बॅचेसमध्ये आपण काय शिकवणार आहोत. तर ठीक आहे, सगळ्यांना मी लाईव्ह दिसतोय का? ओके, सगळेजण दिसत असेल तर मला प्लीज एकदा, ओके दिसत असेल तर प्लीज एकदा मेसेज करा म्हणजे मला, हा बरोबर आहे, तर तुमच्यासोबत बोलायला सोपं जाईल. खाली तुमचे जे प्रश्न असतात, तुमच्या क्युरी असतील तर कृपया सगळ्यांच्या क्युरी लिहा म्हणजे आपल्याला या ठिकाणी बोलायला सोपं जाईल. ओके, सुरू करूया. तर आपली जी दिवाळीची जी बॅच चालू होत आहे मित्रो, की ही दिवाळीची बॅच आहे, या बॅचमध्ये आपण फक्त 20 विद्यार्थ्यांची बॅच असणार आहे. There are only 20 seats in this batch and for first 10 seats we are going to have some discount. आपण पहिल्या 5 सीटसाठी 10% डिस्काउंट देणार आहोत. आणि ही बॅच आपण कधीपासून सुरू करणार आहोत? 22 ऑक्टोबर किंवा 23 ऑक्टोबर, तसं मी तुम्हाला नोटिफिकेशन सांगेल की आपण नेमकी बॅच कधी सुरू करतोय. या बॅचचा कालावधी किती आहे? 90 डेजचा आहे. आपल्या ऍपमध्ये ही बॅच रेकॉर्डेड असणार आहे. ठीक आहे, आपल्या ऍपमध्ये ही बॅच रेकॉर्डेड पण असणार आहे. त्याचबरोबर या बॅचेसमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय असेल तर स्पीकिंगची प्रॅक्टिस असणार आहे. त्याचबरोबर वीकली टेस्ट असतील आणि कधीही तुम्ही आम्हाला फोन करून माहिती घेऊ शकता. This is the specification features of this batch. आणि जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर हा नंबर आहे आणि प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही आपलं इंग्लिश डिजी क्लासचं ॲप पण डाउनलोड करू शकता. ओके मित्र, आता हे झालं. अनेक जणांचा एक प्रश्न असतो की what is the syllabus for this batch? हा प्रश्न अनेकांचा असतो मित्र की बॅचेससाठी काय शिकवणार तुम्ही, सिलेबस काय असणार? तर प्रामुख्याने त्याच्यासाठी मी लाईव्ह आलो आहे की what is the syllabus for this batch. ठीक आहे, तर तुम्हाला काही प्रश्न जर मला विचारायचे असेल तर तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये पण विचारू शकता. काय सिलेबस आहे बरं या बॅचसाठी? तर मित्र, हा सिलेबस आहे या बॅचमध्ये. तुम्हाला माहित आहे, मी आता सांगितलं की आपली जी बॅच आहे ना, 90 डेजची बॅच आहे. इंग्लिश स्पीकिंगचा जो क्लास होणार आहे तो 90 दिवसाचा असणार आहे. आणि या बॅचमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर 90 दिवस शिकवणार आहे. तर काय शिकवणार आहे ते आता आपण बघूया. तर बघा, पहिले 15 दिवस म्हणजे 1 टू 15 डेज मध्ये आपण काय पाहणार आहोत, जवळपास 1634 वर्ड्स मी तुम्हाला शिकवणार आहे, म्हणजे 1634 शब्द. का बरं? कारण एखादी when you have to speak language, if you have to speak language, if you have to speak, जर तुम्हाला बोलायचं असेल तर तुमच्याकडे पहिली गोष्ट मित्र व्होकॅबलरी असणं गरजेचं आहे. बरोबर आहे? काय असणं गरजेचं आहे? Vocabulary. Without vocabulary you can't speak, you know, है ना? म्हणजे आळात नसेल ही मराठीमध्ये एक म्हण आहे, आळात नसेल तर पौऱ्यात कुठून येणार आहे? मग जर तुम्हाला एखादी भाषा बोलायचं असेल, त्या भाषेतले शब्दच काही माहीत नसतील तर ती भाषा बोलता येणार आहे का? नाही येणार. म्हणून पहिल्या 15 दिवसामध्ये आपण कलेक्शन करणार आहोत, कलेक्टिंग करणार आहोत. काय कलेक्शन करणार आहोत आपण? तर आपण शब्द जमा करणार आहोत. आणि एकदा जर आपले शब्द जमा झाले तर मग आपण पुढची प्रोसेसिंग करणार आहोत. बरं, कोणते शब्द असणं गरजेचं आहे? तर एकूण इंग्रजी भाषेमध्ये मित्र 1,75,000 पेक्षा जास्त शब्द आहेत, 1,75,000 पेक्षा जास्त. परंतु एवढे पाठ करणं गरजेचं आहे का? No, not needed. If you have to speak basic English speaking, you have to when there is your target is basic English speaking, so at that time you need only these words, these 1634 words you needed. आणि ते कोणते मग 1634 शब्द जे आपल्याला लागणार आहेत, these are These are the words. तर कोणते आहेत? So you need noun, minimum noun 500 noun. तुम्हाला यासाठी कमीत कमी किती शब्द लागणार आहेत? 500 नाऊन लागणार आहेत. लक्षात ठेवा, कमीत कमी 500 नाऊन. बरं, पुन्हा काय? प्रोनाऊन लागतील तुम्हाला मिनिमम 24, ऍडजेक्टिव्ह लागतील तुम्हाला मिनिमम 200 आणि वर्ब्स लागतील तुम्हाला किती लागतील? 530, 530 लागतील वर्ब्स. आणि ऍडवर्ब किती लागतील? मिनिमम ऍडवर्ब तुम्हाला 200 मिनिमम माहीत असणं गरजेचं आहे. If you have to speak basic English, I am speaking about basic English, okay, and you need minimum 100 prepositions, minimum 100 prepositions. Okay, these are things you must know. Conjunctions you needed 50 conjunctions, and interjections you needed minimum 30 interjections. If you have all these words with you, you can speak English nicely. Okay, are you getting? You can speak English nicely. आणि म्हणून मी जे म्हणतो की हा जो फर्स्ट पार्ट आहे, पार्ट 1 आपल्या कोर्सचा, तर हा पार्ट 1 किती डेज आहे? डे 15 डेज आहे. डे 1 टू डे 15 पर्यंत हा पहिला पार्ट असतो. आणि त्याच्यामध्ये आपण काय करतो? कलेक्शन करतो. आपण कलेक्शन, कशाचं कलेक्शन करतो बरं? We collect various types of words. Why? Because without words, it is not possible to speak English. That's why this first step, first part is very important. समजलं पहिल्या पार्टमध्ये काय करतो? आता सेकंड पार्ट बघूया मित्र आपण. सेकंड पार्टमध्ये आपण काय करतो? आता हा सेकंड पार्ट किती दिवसाचा आहे? तर हा पूर्ण 30 दिवसाचा आहे second part. Okay, second part. आणि याच्यामध्ये काय करतो? जे काही इसेन्शियल ग्रामर आहे, इंग्लिश बोलण्यासाठी आवश्यक असणारं ग्रामर, ते आपण शिकण्याचा प्रयत्न करतो. लक्षात ठेवा, कोणकोणतं ग्रामर लागतं, म्हणजे तुम्ही म्हणाल ग्रामरची काय गरज आहे? So if we have to speak English, we have to speak sentences, and if you are going to speak sentences, you must know their structures. And so grammar teaches us various types of structures. At what time, which type of structure we must speak. हे शिकवण्याचं आपल्याला कोण काम करतं? तर ग्रामर सांगतं की तुम्हाला कोणत्या सिच्युएशनमध्ये कशा प्रकारचे वाक्य बोलायचे. म्हणून मित्र, आपल्याला मिनिमम बेसिक ग्रामर तरी माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला हे बेसिक ग्रामर शिकवणार आहे. कोण कोणतं? I will speak with you. We will learn how to use to be verbs. Then we will learn how to use to have verbs. Then we will learn how to use tenses, various tenses, how to use, when should we use them, in which situation we should use them. हे सगळं आपल्याला बघायचं आहे. Then we have to learn modals, then semi modals. Okay, आणि त्याचबरोबर types of sentences. There are assertive sentences, negative sentences, as well as interrogative sentences. प्रश्न विचारण्यासाठी आपल्याला यांची गरज असते, हे पण आपल्याला बघावं लागतं मित्र. ठीक आहे. Then we will learn prepositions and conjunctions, prepositions and conjunctions. ठीक आहे. या पण गोष्टी आपल्याला पुढच्या महिन्याभरामध्ये म्हणजे डे 16 ते डे 45 या सगळ्या दिवसामध्ये बघायच्या. Okay, then how to use sentences of indirect speech as well as how to use sentences of voice, what is the importance of voice and when should we use the voice sentences of voice, हे पण आपल्याला या 30 डे मध्ये मित्र बघायचं आहे. Okay, without this you can't speak because it teaches us how to use various types of sentences, dear friends. आणि डिग्री देखील आपण बघत असतो या एक महिन्यामध्ये. आणि how to use adverbs, how many types of adverbs are there आणि त्यांचे वाक्यामध्ये किती इम्पॉर्टन्स आहे, कधी वापरायचं, कशा प्रकारचे वाक्य ते करतात, हे देखील आपल्याला या किती एका महिन्यामध्ये बघायचे, म्हणजे डे 16 टू डे 45. तर अशा पद्धतीने आपला जो इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स आहे ना, त्याचा हा पार्ट सेकंड आहे. आणि पहिल्या पार्टमध्ये आपण कलेक्टिंग केलं, कलेक्शन केलं पार्ट 1 मध्ये. तर पार्ट 2 मध्ये काय केलंय आपण, ते जे शब्द जमा केले त्याचं आपण प्रोसेसिंग करतोय. म्हणजे कलेक्शन, प्रोसेसिंग, पार्ट सेकंड आपण प्रोसेसिंग म्हणतो, कारण जे शब्द आपण 1650 जमा केले मागच्या 15 दिवसामध्ये, त्या 1650 शब्दांचा वापर करून आता आपण वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये तयार करतोय मित्र. दोन गोष्टी कळाल्या, शब्द जमा करा पार्ट 1, पार्ट 2, त्या शब्दापासून सेंटेन्सेस तयार करा, कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणत्या प्रकारचे सेंटेन्सेस वापरायचे ते ठरवा. हे सगळं आपण 45 डेज मध्ये करतो. आता आपला जो क्लास आहे आणि आपल्या क्लास जे यश आहे, आपण गॅरंटी देतो की मी तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकवणार आहे.
का गॅरंटी देतो? तर त्या गॅरंटीचं उत्तर तुम्हाला आता तिसऱ्या पार्टमध्ये सापडणार आहे. ओके, हा जो तिसरा पार्ट आहे ना, तर हा फार इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्रामधला कोणताच क्लास आपण जेवढं याच्यावर काम करतो तेवढं काम करत नाही. कुणी आपल्या इतकी प्रॅक्टिस तुमची करून घेत नाही मित्र, म्हणून that's why. तर तिसऱ्या पार्ट जो असतो ना आपला, हा पार्ट किती दिवसाचा आहे मित्र? हा पार्ट आहे जवळपास 45 डेजचा. किती दिवसाचा पार्ट आहे? Okay, in this part we are covering 45 days. 1.5 महिना आपण घालवणार आहे. आणि याच्यामध्ये आपण काय शिकवणार आहे, काय बघणार आहोत? तर आपण स्पीकिंग प्रॅक्टिस करणार आहोत. ओके, एक लक्षात ठेवा, तुमच्यापैकी अनेकांना भरपूर शब्द पाठ असतील, वोकॅब्युलरी तुमची भरपूर असेल, तरी तुम्हाला इंग्रजी बोलता येते का? नो. बरं, तुम्हाला सगळं जे ग्रामर आहे ना, सगळं ग्रामर पाठ असेल, माहीत असेल, म्हणजे तुम्हाला वर्ड्स माहीत आहेत जे आपण पार्ट 1 मध्ये बघणार आहोत. ओके, पार्ट 2 मध्ये आपण ग्रामर बघणार आहोत, सगळं ग्रामर तुम्हाला पाठ आहे. मग या दोन्ही गोष्टी जरी असतील तरी तुम्हाला इंग्रजी बोलता येतं का? नाही, नाही येत. का बरं? कारण तिसरी गोष्ट आपण पार्ट 3 मध्ये बघणार आहोत आणि ही तिसरी जी गोष्ट आहे ना, it is very important. And what is that? It is practice. It is practice. It is output. कारण तुम्हाला आता तुमचं स्किल दाखवायचं आहे using words as well as grammar. Now you have to speak. You are going to start to speak in this part, या क्लासच्या आपल्या तिसऱ्या पार्टमध्ये. आणि मग एक लक्षात ठेवा, ग्रामर पाठ करून, शब्द पाठ करून इंग्लिश बोलता येत नाही, तर तुम्हाला ऍक्च्युली इंग्लिश बोलावी लागणार आहे तरच इंग्लिश बोलता येते. Without practice, without speaking, you can't speak any language. Okay, आणि म्हणून तिसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला दोन गोष्टी प्रॅक्टिस करून घेतो, त्याचबरोबर तुमचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, कारण without confidence you can't speak, है का नाही? कॉन्फिडन्स नसेल तर तुम्ही बोलू शकत नाही. आणि कॉन्फिडन्स कुठून येतो? पार्ट 1 आणि पार्ट 2 च्या माध्यमातून तुम्हाला कॉन्फिडन्स येतो. ठीक आहे, तर म्हणून हे जर तुम्ही चांगले दोन केले तर इथं तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी कॉन्फिडन्स येतो आणि प्रॅक्टिसने पण आपल्याला कॉन्फिडन्स येतो. म्हणजे चार गोष्टी आवश्यक आहेत. वर्ड्स आपल्याकडे आवश्यक आहेत, ग्रामर माहीत पाहिजे, प्रॅक्टिस असली पाहिजे आणि या सगळ्यामुळे तुम्हाला येणारा कॉन्फिडन्स, तो कॉन्फिडन्स तुम्हाला फ्लुएंटली बोलायला होतो. ठीक आहे, मग now in these 45 days what we have to do? We have to speak about various subjects. वेगवेगळे सब्जेक्ट्स घेऊन आपण बोलणार आहोत मित्र, वेगवेगळे. या ओके, वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन बोलणार आहेत, जसं की किंवा वेगवेगळ्या सिच्युएशन घेऊन आपण बोलणार आहोत मित्र. ओके, वेगवेगळ्या सिच्युएशन घेऊन आपण बोलणार आहोत. ठीक आहे. Then we are going to have conversation with our students. वेगवेगळ्या सब्जेक्ट्सवर आपण कन्व्हर्सेशन करणार आहेत, वेगवेगळ्या सिच्युएशन आपण क्रिएट करून तुम्हाला त्या ठिकाणी बोलायला लावणार आहे. And then we are having debates. आपण वेगवेगळे डिबेट्स पण त्या ठिकाणी करणार आहोत, कारण या डिबेटच्या माध्यमातून तुम्हाला प्रॅक्टिस तुमची कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि next thing is we are having questions and answers. आपण प्रश्न उत्तर पण एकमेकांना विचारणार आहोत. ओके, प्रश्न उत्तर विचारणार आहोत, कारण एकाने प्रश्न विचारायचा आहे, समोरच्याने उत्तर द्यायचं आहे. If you are practicing of questions and answers, you can speak fluently. I have very much experience of this. That's why I am telling again and again. जवळपास आपण आपल्या क्लासमध्ये 2000 प्रश्न आणि उत्तरांची आपण प्रॅक्टिस करतो. ओके, आणि इतक्या जास्त प्रश्न उत्तरांची प्रॅक्टिस झाली की आपलं इंग्लिश बोलणं फार सोपं होतं. ठीक आहे. Okay, and then last day is interview. We are having practice about interview also. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू द्यावा लागते आणि ती इंटरव्ह्यूची जी प्रॅक्टिस आहे ती कशी करायची तर ते आपण या क्लासमध्ये शिकवत असतो. म्हणून मित्र, जर तुम्हाला क्लास करायचा असेल ना तर या सगळ्या गोष्टी आपण क्लासमध्ये शिकवतो. आणि I am telling again and again, आपण इंग्रजी बोलण्याची गॅरंटी देतो. जर तुम्ही क्लास 3 महिने कंप्लीट केला तर तुम्हाला 100% इंग्लिश बोलता येतं. ओके, हा, how to learn words. पहिले 15 दिवस तुम्ही क्लास केला ना तर तुम्हाला शब्द पण आपले या ठिकाणी भरपूर पाठ होणार आहे. ठीक आहे. ओके, स्टडी. आता म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही बिंदास आपला क्लास जॉईन करा, तुम्हाला 3 महिने कंप्लीट करा क्लास. आणि ही जी आपली बॅच आहे आता दिवाळीची बॅच, या दिवाळीच्या बॅच मध्ये आपण पहिल्या 5 विद्यार्थ्यांना 10% डिस्काउंट पण देणार आहोत. तर मात्र जर तुम्हाला काही अडचण असेल तर आपलं व्हॉट्सअप नंबर आहे 8793457777, यावर मला तुम्ही मेसेज करू शकता. 8793457777 आणि अधिक माहिती पण तुम्ही घेऊ शकता. तर मला असं वाटतं की तुम्हाला सिलेबस समजला असेल. सिलेबस जर समजला असेल तर मला मेसेज करा आणि क्लास जॉईन करा आणि मी गॅरंटी देतो की तुम्हाला सगळ्यांना इंग्रजी बोलता येईल. थांबूया. Thank you, bye, good night.